मित्रांनो नमस्कार. बऱ्याच दिवस झाला आपण व्हिडिओ काढलेला नव्हता. आता आज घरी पाहुणे, घरची सगळे पाहुण्याच्या घरी गेले आहेत, कार्यक्रम आहे बड्डेचा. मी काय जाऊ शकलो नाही, आता घरीच होतो. आता यायला त्यांना खूप उशीर लागणार आहे. तर मग डोक्यात आलं की आता भूक तर लागली, पण आता काय बनवता येणार नाही आहे मला. मग म्हटलं आपण चहा करावं, तर त्याचं म्हणजे आपल्याला किती बुकणे वगैरे टाकायची किंवा मग हे काय किती मिक्स करायचं पण आपल्याला अंदाज येणार नाही. मग आपलं सरळ कॉफी कॉफीचे पुढे आहेत घरामध्ये, आपण एक सुंदर कॉफी बनवण्याचा प्रयत्न करूया, बघूया जमते का नाही. चला स्टार्ट करूया आपण व्हिडिओ. आता गॅस आहे पण मित्रांनो लायटर काय मगाशीच पाहिलेलं, लायटर काय भेटलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपण माचीसने गॅस पेटवणार आहोत. आता सगळ्यात आधी आपल्याला लागेल पातेले. या ठिकाणी पातेलं. आधी आपण गॅस पेटवू, दूध टाकून घेऊया. नाही, आधी गॅस पेटवूया. माचीस काय सापडली नाही आहे. चला आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता मित्रांनो एक तास असल्यामुळे कदाचित दोन कप कॉफी आपण करू शकतो. अंदाजे आपण दूध ओतूया. ठीक आहे, चला दूध ओतून झालेलं आहे. गॅस थोडासा वाढवूया. आणि आता कॉफी, कॉफीचं पॉज कर, पॉज. कॉफीच्या पुढे आपल्याला भेटलेल्या आहेत एक दोन तीन चार आहेत, परंतु आपण दोनच क कप कॉफी करणार आहोत. त्याच्यामुळे दूध गरम होते. आपण हे एक आणि हे एक, बस झालं, दोन ठेवून द्या, याची काही गरज नाही, दोन भरपूर होतील. दूध पण तापते तो पण आपण त्यात साखर टाकून घेऊया. मित्रांनो सर्व म्हणजे फर्स्ट टाइम करतोय त्याच्यामुळे ओके. दोन चमचा साखर टाकलेली आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे आपण कॉफी ह्यात नाही टाकत, कॉफी आपण ज्याच्यामध्ये चहा पिणार आहोत त्याच्यामध्ये कॉफी पावडर मिक्स करायची, म्हणजे टाकायची.
एक झाली. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दोन कप कॉफी करणार आहोत. गॅस माझ्या पद्धतीने माझ्या माहितीप्रमाणे थोडासा कमी करतो, कारण जास्त झालेला आहे, उतू जाऊ शकतं. मित्रांनो, आपली कॉफी जवळजवळ तयार होत आलेली आहे. आता घरची असतोपर्यंत दोन कप कॉफी पिऊन शांत बसणे, कारण भूक लागली तर आपल्याला काय स्वयंपाक भाजी चपाती वगैरे काही बनवता येणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं कॉफी पिऊन आपण थोडंसं पोटाला आराम देऊया जोपर्यंत घरची येत नाही तोपर्यंत. कारण बड्डे आहे म्हटलं तर घरच्यांना येणार कमीत कमी एक नऊ साडेनऊपर्यंत वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण कॉफी पिऊया. चला ठीक आहे, आता ब झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ओके. वाह, वास छान सुटलेला आहे मित्रांनो. मला वाटते नाईंटी पर्सेंट जमलेली आहे मला. तरी आपण एकदा मला जवळून दाखवतो, थोडंसं थांबा, थोडंसं थांबा, चम्मच घेतोय. बघा मित्रांनो आपली कॉफी. हो, चला मित्रांनो, हा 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 मस्त झाली मित्रांनो, एक नंबर कॉफी झालेली आहे. पण आता ही आपल्याला कॉफी फिनिश करून भांडे धुवून ठेवावं लागतील, कारण घरचे आले तर ओरडा बसेल. त्याच्यामुळे आता आपल्याला ही कॉफी फिनिश करायची. एक नंबर मस्त झालेली आहे कॉफी. तर मित्रांनो चला, आणि महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन ब्लॉग बनवायला मला तुमची मदत होईल. चला मित्रांनो, मी घेतो आता आस्वाद कॉफीचा, तुम्ही पहा व्हिडिओ. हम्म. हम्म.